तुमचा जनादेश आहे का? तुमचा जनादेश आहे का?
केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता पार्क स्टेडियममध्ये महाजनादेश यात्रेचा समारोप होणार आहे, अशी माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील संभाजी पुतळ्याजवळ या महाजनादेश यात्रेचे आगमन होणार आहे. जुना पुणे नाका पार्क चौक येथून विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते सहभागी होऊन ही महाजनादेश यात्रा पार्क स्टेडियममध्ये होणार आहे. या ठिकाणी जाहीर सभा होणार असून या सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन सहकारमंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केले आहे.
ज्यांनी हा देश 370 कलम हटवण्यासाठी 70 वर्ष झटत होता, 70 वर्षानंतर 370वं कलम हटवलं गेलं. असा निधड्या छातीचा नेता या देशाचा गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा साहेब या ठिकाणी येत आहेत. आणि 370 कलम हटवल्यानंतर पहिल्यांदा Solapur मध्ये अमित शहा साहेबांचा प्रवेश आहे आणि खरोखरच आम्हा सर्व देशवासियांना सार्थ अभिमान आहे. जे काश्मीर विकासापासून वंचित होतं, या काश्मीरची वैभवशाली परंपरा असताना सुद्धा विकास होऊ शकला नाही आणि ह्या 370 कलमामुळं ह्या विकासाला आता चालना मिळणार आहे. आणि असा कोण माणूस आहे, कोणता व्यक्ती आहे जो Solapur ला पहिल्यांदा येत आहे? आणि Solapur ची जनतासुद्धा खूप असुसलेली आहे की अशा माणसाचं म्हणजे भेट व्हावी, अशा माणसाचे विचार ऐकावेत. म्हणून मला या महाजनादेश यात्रेला संबोधित करण्यासाठी, या सोलापूरकरांचं दर्शन घेण्यासाठी, या सोलापूरकरांचे आशीर्वाद घेण्यासाठी माननीय अमितभाई शहासुद्धा या ठिकाणी येत आहेत. Maharashtra राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, सार्वजनिक बांधकाम महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटीलसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महाजनादेश यात्रेचं आगमन Solapur जिल्ह्यामध्ये होनसळ या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर ही यात्रा संभाजी पुतळ्यापासून सुरुवात होईल. संभाजी पुतळ्यापासून महाजनादेश यात्रेची सुरुवात होईल. या यात्रेमध्ये स्वतः अमितभाई शहा जनतेला स्वागत करतील, जनतेला अभिवादन करतील, माननीय मुख्यमंत्री जनतेला अभिवादन करतील, माननीय अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील अभिवादन करतील. आणि यांच्या स्वागतासाठी सर्वात महत्त्वाचे आपले वारकरी मंडळीसुद्धा यांचं स्वागत, भव्य दिव्य स्वागत करतायत. अनेक सामाजिक मंडळसुद्धा या महाजनादेश यात्रेत स्वागत करतायत. अनेक महिला मंडळसुद्धा या संभाजी पुतळ्यापासून, शिवाजी पुतळ्यापासून ही यात्रा पार्क मैदानावर येईपर्यंत हे सर्वजण स्वागत करतील. या स्वागताची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आम्ही वाट पाहत आहोत ही जनादेश यात्रा Solapur मध्ये केव्हा येईल, 1 तारीख केव्हा येईल, अशा प्रकारचे आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि Solapur ची जनता वाट पाहत आहे. आणि मला असं वाटतं या निमित्तानं तमाम Solapur जिल्ह्यात सर्व जिल्ह्यातल्या नागरिकाला आव्हान करतोय की आपण सुद्धा या महाजनादेश यात्रेसाठी यावं. आपण ज्या विश्वासानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाला या Maharashtra ची धुरा सांभाळण्याची जबाबदारी दिलेली आहे ती, आणि ही जबाबदारी पार पडत असताना गेल्या 5 वर्षामध्ये काय कामकाज केलेलं आहे ह्याचा लेखाजोखा आपल्या Solapur जिल्ह्यासमोर माननीय मुख्यमंत्री ठेवणार आहेत. आणि यासाठी मला या निमित्तानं आव्हान करतोय की सोलापुरातील तमाम जनतेने या महाजनादेश यात्रेमध्ये समावेश करावा, सर्वांनी या ठिकाणी यावं अशी नम्र विनंती आपल्या मार्फत करतो.
नाही, आता येणाऱ्या कालावधीत विधानसभेचा निवडणूक होणार आहे, त्यामुळं लोक ठरवतील की कोणाचा समारोप करायचा आहे. पण आताचा हा जो यात्रा चालू आहे महाजनादेश यात्रा, हा लोकांनी गेलेल्या 5 वर्षात ज्या शब्द भारतीय जनता पक्षाने जनतेला दिलं होतं त्याचा लेखाजोखा लोकांपर्यंत जाऊन सांगण्याचं काम माननीय मुख्यमंत्री साहेब करत आहेत आणि त्यामुळे ही यात्रा आहे.
हे काही शिल्लक उरलेले काही
नेते आता संपर्कात आहेत का? शिल्लक काही उरलेले नेते संपर्कात आहेत का?
नाही, संपर्कात तर सगळेच आहेत, त्यामुळं आता शिल्लक उरलेलं आणि अगोदर राहिलेले सगळे आहेत, पण त्याचं ते माननीय मुख्यमंत्री ठरवतील, तो अधिकार आमचा नाही.
म्हणजे नेते संपर्कात आहेत, फक्त आपण ठरवणं, मुख्यमंत्री ठरवणं बाकी आहे का?
मी सांगेन ना, ते सगळं मुख्यमंत्री साहेब ठरवणार आहेत, त्याचा अधिकार आम्हाला नाही आहे आणि त्याचं सगळ्यांचं सर्वे ते करत आहेत. ज्यांनी निवडणुकीमध्ये आपल्याला जिथं भारतीय जनता पक्षाचा जे कार्यकर्ते आहेत शक्यतो त्यांना तिकीट मिळणार आहे, बाकीच्या बाहेरच्या लोकांना फार कमी प्रमाणात मिळेल Solapur जिल्ह्यात तर मी सांगू इच्छितो.